हाय हॅलो नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. तर काही नाही, या चहा चहा उकळतोय असं मस्तपैकी. इकडे दूध तापले, देवपूजा झाली, पाटलांचे चालले काहीतरी. अशी छान देवपूजा झाली. आज स्वामींपुढचा देव बाहेर लावलाय. आमच्या इथं पौष महिन्यातले रविवार करतात आणि अशी पूजा करतात सूर्यनारायण काढून. तुमच्यात कशी करतात सांगा कमेंट करून. उपवास असतो ना, एका ताईने कमेंट केली असते उपवास त्यांना. तर अशी तुळशीची पण पूजा झाली आहे. सूर्य पटकन उगवत नाही आमच्या इथं, त्यामुळे आणि आजपासून संक्रांतीपर्यंत तीळ तांदळाने ववसायचं असतं महादेवाला, तुळशीला. हे असं उंबरा पूजन पण झालंय. रांगोळी झाली काढून, त्याच्यावर हळदी कुंकू राहिले टाकायचं. गारगार वातावरण आहे कसं गारगार. पाटलांचा चाललाय हिशोब. चला चहा. दादा आंघोळ कर, उठ. चहा चहा चहा. थंडी वाढली अचानक, अचानक थंडी वाढली, गार खूप लागते. चाललंय पाटलांना आणि मला चहा. जरा चहा. शुभ सकाळ म्हणा आमच्या युट्यूब फॅमिलीला.
गुड मॉर्निंग, सुप्रभात सर्वांना.
हा
आज रविवारच्या दिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. रविवार आलाय पण ती कसला पुसकला आलाय,
बस पाऊस महिन्यातले रविवार असतात, ह्यांच्यासाठी उपास धरायचा असतो.
मज्जा नाही आजच्या रविवार.
आणि म्हणजे लय जाते का.
रविवार मज्जा नाही आजच्या रविवारला. या येस, चहा घ्या.
बरं चहा घ्या सगळेजण, चहा घ्यायला या. शान आहे, काम सांगितलं की ओ ओ करतो. काल ट्रिपला जायचं होतं तेव्हा कसा उठलास वय रे? हा हे करतो मम्मी मी ते करतो, जे करू नका म्हणाल ते सुद्धा करत होता. आणि आता जा बाबा मम्मी,
या आहेत या.
हम्म, या होत्या.
तुला माहित नाही काय सिंधुताई सपकाळ?
पण असल्या अशा दिसत होते.
अरे अरे त्यांचं काही शिक्षण नसताना चौथी का काही शिक्षण होतं, तिसरी का चौथी, पण किती त्यांनी प्रगती केली माहितीये का?
सेम अशाच होता.
मग पाटील आज काय
आज गाडी सर्व्हिसिंग करायची, कुणाकडे लावा तो विचार करतोय मोठी गाडी, कारण तर
चहा घ्या की आधी.
त्या शोरूमला लावायची म्हटलं तर खूप म्हणजे खूपच बिल येतं. दहा ते बारा हजार रुपये बिल येत आहे.
होय, कुठली मोठी गाडी सर्व्हिसिंग?
मोठी गाडी पन्नास हजार किलोमीटर झालं आहे, अजून दहा हजार किलोमीटर झालं की टायर बदलावं लागतील.
साठ हजार किलोमीटरला टायर बदलायचे असतात.
बरं आहे की मग.
बरं आहे की मग पैसा कुठनं आणावा, लोन पास होईना.
लय चिवळायला लागले बाय पाटील तुम्ही. अपने पास बहुत पैसे है, गरीब का असं ना नाही म्हणायचं नाही. दोन वेळचं जेवतोय ना पोटभर. जी करताय तिच्यावर कष्ट म्हणल्यावर तिला द्या नको का तिला तेल पाणी?
मग
तुम्हाला लागतं ना जेवायला, मग करायचं.
तेच ना मग.
शोरूमला नाही टाकायची, मग बाहेर टाकायची.
हा, तेच ना, बाहेरच करावं मग आता कुणाकडं करावं बरं?
आणि आमच्या गाडीकडे तर काय बघायचंच नाही मग आज.
तुमच्या गाडीला काय बाबा हे
कर स्टॉप दादा.
मंदिरात खंडोबा कुत्रं घुसलंय मंदिरात.
हम्म. आपलं छान दर्शन झालं बाळाच्या खंडोबाला का नाही, म्हणजे त्या पिरियडमध्ये गेलो आपण. स्टॉप कर ना.